तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
चिक्कोडी उमराणी नजीक बस कार अपघातात महिला ठार, एक गंभीर जखमी. निपाणीमधून राज्य महामार्गावर उमराणी नजीक शनिवारी दुपारी कार व बसच्या समोरासमोर झालेल्या धडकेमध्ये कारमध्ये मागच्या सीटवर बसलेली महिला जागीच ठार झाली, तर चालक जखमी झाल्याची घटना घडली आहे. श्रीमती निर्मला भरमू आवटे, वय वर्ष साठ, राहणार यादवनगर चिकोडी असं मृत महिलेचं नाव आहे. तर कार चालवत असलेले चिकोडी येथील हेस्कॉमचे सहाय्यक अभियंता नेमिनाथ भरमू आवटे, वय वर्ष त्रेचाळीस, हे गंभीर जखमी झाले. पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की नेमिनाथ मूळचे रायबाग येथील असून सध्या चिकोडी शहरातील यादव नगरात त्यांचं वास्तव्य आहे. ते आपल्या कारमधून चिकोडीहून उमराणीकडे जात असताना पंक्चर झालेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला ओव्हरटेक करत सावळगीहून चिकोडीकडे येणाऱ्या बसची क्रमांक के ए बेचाळीस एफ तेरा चौसष्ट त्यांच्या कारला धडक बसली. एअरबॅग उघडल्याने नेमिनाथ या अपघातातून बचावले. मागे सीटवर बसलेल्या त्यांच्या आई निर्मला आवटे या जागीच ठार झाल्या. जखमी झालेल्या नेमिनाथला चिकोडी येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. अपघाताची घटना चिकोडीचे पोलीस उपअधीक्षक गोपाळकृष्ण गौंडर, मंडल पोलीस निरीक्षक विश्वनाथ चौगला, वाहतूक ठाण्याचे उपनिरीक्षक रुपा गडोडगी यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. अपघातामुळे निपाणी मुधोळ राज्य महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती.